नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठाचे कांद्याच्या पातीचे थालीपीठ. कांद्याच्या पातीचे थालीपीठ बनवण्यासाठी मी येथे 2 टेबलस्पून हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घेतली आहे, 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतले आहे, 1 टीस्पून धने पावडर घेतली आहे, 1 टीस्पून हळद घेतली आहे, 1 टीस्पून गरम मसाला घेतला आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे. 1 वाटी मी येथे कांद्याची बारीक पात चिरून घेतली आहे, 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे. ही कोथिंबीर सुद्धा आपल्याला चिरूनच घ्यायची आहे. 2 मीडियम साईजचे मी येथे कांदे घेतले आहेत. हे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. तसेच पिठांमध्ये मी येथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घेतले आहे, 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण थालीपीठसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. आता आपण हे सर्व पीठ मिक्स करून घेऊया. हे सर्व पीठ मी चाळून घेतलेले आहेत. हळद टाकून घेऊया, धने पावडर टाकूया, गरम मसाला. याच्यामधले अर्धे तीळ आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि अर्धे तीळ आपण थालीपीठला लावण्यासाठी ठेवूया. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून देऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊया. बारीक चिरलेला कांदा टाकून देऊया. चवीपुरते मीठ टाकून देऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं, सैल पीठ मळायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊया.
हे पहा, तुम्ही बघू शकता पीठ आपल्याला एवढे सैल ठेवायचे आहे. हे पहा, हे पहा, थालीपीठसाठी लागणारे पीठ आपले तयार झाले आहे. आता आपण ह्याला 5 ते 10 मिनिट झाकून ठेवूया. 10 मिनिट झाले आहेत. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी मी येथे कॉटनचं कापड घेतलं आहे. हे कापड आपण ओलं करून घेऊया. हे पहा, कापड ओलं करून झालं आहे. आता आपण कपड्यावरती पाणी टाकून घेऊया आणि थालीपीठ करून घेऊया. कापडाला पाणी लावल्यामुळे थालीपीठचे पीठ कापडाला चिटकत नाही, त्याच्यामुळे पाणी लावून घ्या. आता आपण हाताला सुद्धा पाणी लावून घेऊया, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. आता आपण हे पीठ पसरवून घेऊया. हे पहा, आपले थालीपीठ करून झाले आहे. आता याच्यावरती आपण तीळ टाकून घेऊया. आता याला आपण होल पाडून घेऊया, म्हणजे थालीपीठ सगळीकडे भाजले जाईल. हे पहा, आपले थालीपीठ तयार झाले आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला आहे. आता आपण याच्यावरती तेल टाकून घेऊया. आता आपण या तव्यावरती थालीपीठ टाकून घेऊया. आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेऊया. थालीपीठ आपल्याला छान असे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपले थालीपीठ तयार झाले आहे. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले मिक्स पिठाचे कांद्याच्या पातीचे थालीपीठ तयार झाले आहे. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, लोणच्याबरोबर तसेच सॉसबरोबरही खाऊ शकता. खूप छान टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.